मोहोळ तालुक्यातील टाकळी सिकंदर येथे निकृष्ट दर्जाचा रस्ता केला आहे. या प्रकरणी अक्षय गायकवाड यांनी जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
मौजे मोहोळ तालुक्यातील मौजे टाकळी सिकंदर येथील रस्ता निकृष्ट दर्जाचा करण्यात आला आहे. उर्वरित निधी हा संबंधित अधिकाऱ्यांनी वापरला असल्याचा आरोप करत या प्रकरणी संबंधितांना बडतर्फ करावं या मागणीकरता टाकळी सिकंदर येथील कॅनॉलमध्ये जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा अक्षय गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिला. दरम्यान गायकवाड वस्ती ते कारखाना इथपर्यंतचा रस्ता हा सिमेंट कॉन्क्रिटीकरण न करता फक्त खडीकरण आणि मुर्मीकरण करून निकृष्ट दर्जाचा केला आहे. या प्रकरणी संबंधित ठेकेदार संस्था, सेक्शन इंजिनियर, कनिष्ठ अभियंता यांनी हा निधी परस्पर वापरला आहे. दरम्यान संबंधितांवर कारवाई करावी, संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावं या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येत असल्याचं अक्षय गायकवाड यांनी स्पष्ट केलं.
टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, ग्रामपंचायत टाकळी सिकंदर 2022-23 आराखड्यामध्ये नुसती कागदोपत्री कामं झालेली आणि त्यात निधी पूर्ण त्याने उचलून त्याची विल्हेवाट लावलेली आहे. एकाही ठिकाणी म्हणजे जिथं काम झालंय तिथं ऑन the spot कामच नाही. ती झाली पहिली तक्रार. दुसरी गोष्ट, काल एक 6 महिन्याखाली, 5 महिन्याखाली गायकवाड वस्ती टाकळी सिकंदर ते कारखाना रोड तिथं रस्त्याचं काम झालंय. दलित वस्ती नवबौद्ध गटके अंतर्गत रस्त्याचं काम आलं सिमेंट कॉन्क्रीट, पण ते कॅनोला त्यांना परवानगी दिली नव्हती. मग ह्यांना फक्त मजबूतीकरण करून रस्ता चांगला करा म्हणून सांगितलं होतं. पण त्यात संबंधित सेक्शन इंजिनियर बडगर आणि जी प्रदीप शिराळे म्हणून आहेत आणि ठेकेदार काम म्हणजे त्या प्लॅन एस्टिमेटनुसार कोणतंही काम केलं नाही. मग वारंवार BDO साहेब, जिल्हा परिषद CO साहेब यांना सगळ्यांना भेटलो, चौकशी समिती नेमतो, चौकशी करतो, त्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेतली.
अशाच पद्धतीनं विविध विकास कामातही संगनमतातून कामं न करता निधी उचलला असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. या पत्रकार परिषदेस केरप्पा सोनटक्के, ज्ञानेश्वर कसबे, अविनाश गायकवाड, दमन चव्हाण आदी उपस्थित होते.